राज्यात विरोधी पक्ष प्रभावहीन झालेला आहे असा मेसेज आता पसरला आहे. कारण अधिवेशनामध्ये घोटाळे, त्याच्यानंतर हे कोकाटे, हे सगळं झालं, कुठली कारवाई झाली नाही, काही सरकारने केलं नाही.
विरोधी पक्ष काय करेल त्याला?
मग यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये किंवा यापूर्वी जे काही असे घोटाळे व्हायचे त्यावेळेस त्या त्या काळातला विरोधी पक्ष हा तेवढ्याच ताकदीनं उभा राहायचा आणि ते मग त्यांचे राजीनामे घ्यायचे, त्याच्यावर कारवाई करतात. तिथं काहीच होत नाही.
मी आता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आत्ताच्या घडीला आहे.
असं वाटतं.
जो मंत्री रम्मी खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं. या सरकारला लाज राहिलेली नाही, शरम राहिलेली नाही. विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला. काय आमच्या हातात आहे का राजीनामा का राज्यपालाकडून ऑर्डर काढणं? हे सत्ताधारी पक्ष करतात. ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही, सभागृहात विषय मांडले, रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो. त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो.
तोच प्रश्न आहे, त्यामुळे प्रभाव कमी झालाय का?
असं नाही, सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचं झाले. आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते, आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही. त्यांना काय वाटलं मला सांगा, मुख्यमंत्री काय करतात दररोज, काय भूमिका घेतात? नाराजी, तीव्र नाराजी, कारवाई करू, तीव्र कारवाई करू, सहन केलं जाणार नाही, माफी नाही, याच्याशिवाय काय कारवाई काहीच नाही ना. आणि म्हणून एकीकडे मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुशिलेच्या गोष्टी करतात, पण त्यांचे मंत्री काय करतात? सभागृहात रम्मी खेळतात, नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात, एक डान्स बार चालवतो. हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे, शरम नसणारे मंत्री आधी होते का? त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना, शिवाजीराव पाटील निलंगेकरांवर नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात, तर त्यांनी राजीनामा दिला होता, दिला होताच ना. आता तर किती आरोप रोज होतात. यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली. एवढं सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो, त्यांच्या परिणाम जनता याला योग्य तो उत्तर देईल.
धन्यवाद.
Thank you.
दादा, काल वाळूजमध्ये जे नट कारखान्यावर अहमदनगरच्या पोलिसांनी छापा टाकलेला आहे, कसं बघता?
यापूर्वी वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळतं, त्याच वाळूजमध्ये आता बनावट नोटांचा कारखाना सापडतो.
बाहेरचे जिल्ह्यातील पोलीस
हे आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीने आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे.
पोलीस कशात गुंतलेले? वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे तर याची जागा ताब्यात घेऊन घे, त्याची जागा ताब्यात घेऊन घे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची, विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कारवाई, त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. याच्यात पोलीस sambhajinagarच्या आताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टिचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
ते संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर काय पुढं काही झालंच नाही, त्याच्यावर काही तुम्ही पाठपुरावा करताय काय?
नाही, त्याच्यामध्ये माझ्याकडे जे लोक आले त्याच्यात तर ती जागा मुळात त्या सालारजंगचीच नाही, पण कोठारी आणि कालडा यांचं त्या जागेच्या विषयी भांडण चालू आहे.
होईल का? काय झालं?
कोर्टामध्ये काहीतरी त्याचा स्टे मिळालेला आहे. असं असताना सालारजंगनी काय हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरला करून दिलेला आहे. आता हिबानामा करत असताना एवढ्या जमिनीचं व्हॅल्युएशन असताना हिबानामा जरी करायचा असला तरी त्याला मला असं वाटतं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. एवढ्या मोठ्या जमिनीचं मुद्रांक शुल्क किती होतं हे मला काही माहिती नाही जमिनीतलं. पण असं असताना पोलीस अजून का कारवाई करत नाही हा प्रश्न आहे. बाकीचे साधे 20 बाय 30 बाय काय 20 प्लॉटवर एखादं लफडं झालं तर पोलीस 4-4 दिवस आतमध्ये टाकतात, पण तो एवढं 3-4 एकर जागेचं प्रकरण आहे, हिबानामा कसा लिहून दिला? आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांची sambhajinagarची काय करते हा निश्चित आमच्या समोरचा प्रश्न आहे. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही ठेवलेली आणि पुन्हा एकदा ठेवू
नाही, सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर केली होती, त्याला काहीतरी स्टे होता.
नाही, म्हणजे स्टे होता, त्यानंतर सुद्धा
जैसे थे ही ऑर्डर दिलेली कोर्टाने.
असं असताना पण हिबानामा झाला आणि PR कार्डवर नाव आलं. म्हणजे हे प्रशासनाने सगळे मिळून म्हणजे कोर्टात PR.
केलेला आहे. याच्यात ते जे नगर भूमापन विभाग सहभागी आहे, स्पष्टपणे सांगायचं तर महानगरपालिका सहभागी आहे, पोलीस सहभागी आहे, हे सगळे मिळून यंत्रणा एकत्रित करून या सगळ्या गोष्टी त्या भागात केलेल्या आहेत. आणि याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा दबाव आहे या सगळ्या गोष्टीला आणि पोलीस या दबावाखाली काम करतात. मी पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखे विभागाला आवाहन करेल, विनंती करेल, लवकर रितसर पत्र सुद्धा देईल सोमवार मंगळवारी. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे. हिबानामा रद्द झाला पाहिजे सगळ्यात आधी. दुसरी गोष्ट, कोर्टात प्रकरण चालू असेल तर जैसे ते असेल तर तो जैसे ते असताना तिथं कंपाऊंड वॉल कोणती महापालिकेची परमिशन कोणी घेतली, कंपाऊंड वॉल कसं केलं, महापालिका जबाबदार नाही त्याला. भले पत्रे असेल, शेड असेल, याला परमिशन घ्यावी लागते, परंतु महापालिका याच्याकडे दुर्लक्ष करते.
ड्रायव्हरची किती मोठी पोच आहे.
सत्ताधाऱ्यांवर ते काय ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरच्या
ड्रायव्हर नावाला आहे. आता त्याच्यातल्या डिटेल गोष्टी सांगितल्या तर ह्या होईल, पण तो ड्रायव्हर नावाला आहे.
नाही, सांगा ना.
नाही, ड्रायव्हर नावालाच आहे ना, ते स्पष्ट दिसतो. तो ड्रायव्हर आहे बिचारा साधा, तो कुठं 3.5 एकर, त्याचं कुठं हैवानामा, त्याचा काय संबंध आला करायचा? तो ते माणसं हैदराबादचे, हा संभाजीनगरचा, पैठण तालुक्यातला, याचा आणि त्याचा काय हिबानामा? उद्या तर कोणी कोणाला हिबानामे करून देईल आणि मग तर बाकी गोष्टी व्यवहार करायचीच गरज नाही.
त्यांच्या मागे कोण आहे?
भुमरे आहेत ना, स्पष्टपणे संदीपान भुमरे आहेत. मी तर म्हणेल त्यांचे त्यांच्या मुलाचे सगळे इन्क्वायरी केली पाहिजे, CDR report काढले पाहिजे. हैदराबादला किती वेळेस गेले, काय काय केलं हैदराबादला, किती रुपये सौदा ठरला, हे सगळं केलं पाहिजे.
पण दादा, त्या ठिकाणी जवळपास 7-8 मालक आतापर्यंत उभे राहिले आणि ते सगळे आपापल्या गुंडांच्या टोळ्या त्या ठिकाणी फिरवत असतात. बोर्ड कार्ड किंवा आमचा मारामारी किंवा वातावरण खराब होऊ शकतं दादा. कारण जमीन माफिया तयार होते
हे पहा, तेवढा पट्टा जो आहे तिथं असंच झालेलं आहे. काही तर कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता महापालिकेने कशी परवानगी दिली महापालिकेला माहिती आहे, परंतु तिथं त्या पट्ट्यामध्ये असंच चालू आहे. त्याला पोलीस आणि महापालिका दोन घटक सपोर्ट करतात.
धन्यवाद.